Vitthal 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 Vitthal.
की शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य निर्माण केलं त्या स्वत्वाची भावना, ते स्वत्व जपण्याची भावना ही संतांनी महाराष्ट्राची भूमी मशागत
ना.
नक्कीच
केली.
तर बरोबरच.
म्हणजे आणि हे ज्यावेळेला नाथ ज्यावेळेला बया दारुगड सारखं म्हणतात त्यावेळेला त्या परिस्थितीमध्ये असं काहीतरी तू स्वतः संभवामी युगे युगे म्हटलंस तसं आता खरंच येण्याची वेळ झाली आहे, असं आव्हान त्या समाजपुरुषाला त्या
करायची वेळ आली आहे.
करणं.
दृष्टिकोनातनं ईश्वराला नियतीला करतात आणि त्याच्यातून शिवछत्रपती येतात.
खरंय.
खरंय.
त्यामुळे शिवछत्रपतींचं अवतार कार्य मला असं वाटतं की संत वाङ्मयाच्या सुद्धा परिणितीत नाही.
अगदी. समाजाचं संघटन पण त्यावेळेला झालं ना, नाहीतर पूर्ण विस्कळीत झालेला होता समाज.
केलं ना. खरंय. जी चतुसूत्री सांगितली, पहिले ते हरिकथा निरूपण, दुसरे ते राजकारण, तिसरे ते सावधपण सर्व विषयी आणि चौथा अत्यंत साक्षेप.
खरं कथा ते सावधपण सर्वच
सज्जनाने समर्थ असणं आणि समर्थ असणाऱ्याने सज्जनता सुद्धा अंगी बाणवणं.
सज्जन
म्हणजे जो सज्जन आहे तो कसा तरी आपलं आयुष्य जगतोय याला अर्थ नाही, त्याच्या मनगटात सुद्धा सामर्थ्य पाहिजे.
नक्कीच.
नुसती सज्जनता कामाची नाही, सज्जन माणसाने सज्ज सुद्धा असलं पाहिजे.
नक्कीच.
हा, त्यामुळे संतांनी केवळ जपमाळ घेऊन सज्जनतेकडे म्हणजे महाराष्ट्राची सगळी वीण नेली असं नाहीये.
हां.
त्यांनी समर्थ केलं, त्यांनी सज्ज केलं आणि महाराजांच्या ह्या सगळ्या लोककार्याला, देशकार्याला, या सगळ्या रयतेला नेऊन पोहोचवलं असंच मला वाटतं. त्यामुळे संतांचं कार्य महाराजांना पोषक होतं आणि महाराजांची शर्थीची तलवार समोर होती म्हणून तर संत हे सगळं करू शकले.
नाही आणि राजकारण जर का नीट असेल तरच धर्म सुचतो, नाही तर नाही. म्हणजे धर्म टिकायचा तर तुमचा राजा उत्तमच असला पाहिजे, अन्यथा तुमच्या धर्माचा लय.
असला पाहिजे.
आणि मुळात रिकाम्या पोटी तुम्हाला तत्वज्ञान सुचेलच कसं?
बरोबर आहे.
समाजकारण आणि राजकारण या दोन्हीचाही पाया हा या संत वाङ्मयाने
याचा विवेक यांचा समर्थांनी रचला,
संतांनी घातला.
दिलेला आहे.
अगदी,
म्हणजे
प्रश्नच नाही.
अगदी, अगदी.
आपण शिवछत्रपतींच्या तलवारीला त्याची जर आपण सावली बघितली तर त्या सावली मात्र अगदी तुकोबांचे अभंगही दिसतील.
कैलासवासी रामकृष्ण देखणे यांनी सांगितलं होतं की जोपर्यंत महाराष्ट्रात wari आहे तोपर्यंत मराठीचं भवितव्याला कुठलीच काळजी नाही, तिला अस्त नाही, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. आज कुणीही वारकरी कुठलंही बोलावणं नसताना, कुठचाही त्याला कुणीही सांगायला गेलेलं नसताना तो त्यावेळेला बरोबर आळंदीत पोहोचतो, तो त्यावेळेला बरोबर देहूत पोहोचतो, तो आपली वीणा खांद्यावर घेऊन, तो वीणा खाली सुद्धा ठेवत नाही. mauli पालखी मुक्कामावर जाईपर्यंत तो वीणा खाली ठेवत नाही, तो टाळ खाली ठेवत नाही, तो मुखातले अभंग कधी विसरत नाही. हे सगळं चालू असताना ह्या संत साहित्याने जे मराठीचं दान आपल्या पदरात घातलंय ते अखंड चालू राहणार आहे. मराठीची इतकी अशी अवस्था कधी होणार नाही.
आणि कडक उन्हात असा सोपान काकांच्या समाधीच्याकडे गेलो.
वा,
अख्खा समाधीचा सगळा परिसर, सगळं मंदिर शांत, चिट पाखरूही नव्हतं.
मस्त पानातून असा वारा सळसळतोय, ऊन आहे. आणि आज ज्यावेळेला गेलो त्यावेळेला सोपान काकांच्या दरवाजाच्या बाहेर वीणा घेऊन एकटा एकमेव वारकरी फक्त रामकृष्ण हरी आणि भजन सोपान काकांचं म्हणतोय.
बस बस.
कसं marathi संपेल? जोपर्यंत सोपान काकांची समाधी आहे, mauli ची समाधी आहे, तुकोबा देहूमध्ये गजरतायत, तोपर्यंत मला नाही वाटत की marathiला मरण.
करेक्ट. अगदी बरोबर
अजूनही संध्याकाळच्या वेळ झाल्यानंतर देवळात वगैरे आमच्या डोळीवरनं पदर घेतलेल्या आणि मळवट भरलेल्या बायका ज्या काही शिक्षणाच्या शाळेमध्येही गेलेल्या नाही, त्याही न चुकता हरिपाठ म्हणतात.
वाजवायचा.
म्हणतात.
आणि ते ज्यावेळेला म्हणतात की बाबा कोण करी बास, मग देवाची ये द्वारी उभा क्षणभरी, ते देवाची ये दारी क्षणभर उभं असणं जोपर्यंत थांबणार नाही तोपर्यंत vitthal भक्ती संपणार नाही, महाराष्ट्राची नीतिमत्ता संपणार नाही आणि marathi तर संपणार नाहीच नाही.
पुण्याची गणना कोण करी, पुण्य मिळवत जातायत फक्त पुढे. द्वारी उभा क्षणभरी थांब तोपर्यंत नाहीच नाही.
आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला
बोरिवलीच्या अटल स्मृती उद्यानाच्या सभागृहामध्ये
दिनांक 5 जुलै 2025 रोजी
संध्याकाळी 6:30 वाजता
आवर्जून या.
भारतीय इतिहास संकलन समिती, कोकण प्रांत, बोरिवली भाग आयोजित बोलावा vitthal.
बोलावा vitthal.
Vitthal Vitthal.